नमस्कार, आपण आता आहोत श्री लवथळेश्वर मंदिर. हे लवथळेश्वर मंदिर, लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती रामदास स्वामींनी जिथे लिहिली ते स्थान जेजुरीपासून 2 किलोमीटर म्हणजे 1.5 किलोमीटरवरतीच आहे. अगोदर लागतं मुंबईवरून येताना आणि नंतर जेजुरी लागतं. तर आम्ही इथे जरा थांबलो आहे या स्थानावर. आता इथे जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. बरंच पुरातन मंदिर आहे, जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. आता जस्ट आलो आहे आम्ही. तुम्हाला दिसेल, मागच्या वेळी मी आतला व्हिडिओ घेतलेला, पण आता सगळं तोडलं आहे. आणि इथून तुम्ही जस्ट शंकराची पिंडीचं दर्शन घेऊ शकता इथे. आता कॅमेरात किती दिसेल मला जरा डाऊट आहे. आतमध्ये शंकराची पिंडी, हा नंदी. आणि नमस्कार, रामकृष्ण हरी. हे जे मंदिर आहे फार पुरातन आहे. रामदास स्वामींनी इथे वास्तव केलेलं आहे रात्रीचं. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा ह्या आरतीची जर थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. इथे एक विक्राळ होता, जो पण ह्या मंदिरात रात्री झोपायचा, दुसऱ्या दिवशी तो माणूस येलोकी जायचा, म्हणजे वरती जायचा. तर बऱ्याचशा ब्राह्मणांनी, इथल्या लोकांनी त्यांना सांगितलं इथं झोपू नका, इथला माणूस दुसऱ्या दिवशी उठत नाही. तर रामदास म्हणले ठीक आहे, तरी पण ते रात्री झोपले. आणि जेव्हा सकाळी लोक बघायला आले की हे जिवंत आहेत की नाही, तेव्हा ते सकाळी आरती करत होते. हीच इथेच ती आरती लिहिली आहे, ब्रह्मांडी लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा विषयकंठका त्रिनेत्री जेव्हा इथे आरती लिहिलेली आहे. आता या सध्या याचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. ठीक आहे, आता मगाशी बघितली पिंडी एवढी येत नाही मोबाईलमध्ये अंधारामुळे.